दोन्ही बातम्या अतिशय धक्कादायक आहेत. एकीकडे मुंबईच्या वेशीवर कुपोषण येऊन ठेपलेलं आहे आणि थोडी थोडकी नव्हे तर सतरा हजार बालकं कुपोषित मुंबई उपनगरात आढळलेली आहेत. तर दुसरी बातमी, राज्यात अवघ्या तीन महिन्यात सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्याच्या स्वप्नाला हा तडा जातोय का, अशा स्वरूपाची चर्चा त्यामुळे सुरू झालेली आहे. आणि याविषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत भाजपचे मीडिया प्रसिद्धी प्रमुख नवनाथ बन आहेत, त्याचबरोबर काँग्रेसचे प्रवक्ते हनुमंत पवार हे या चर्चेत सहभागी होत आहेत. दोघांचंही स्वागत. तुम्ही दोघांनीही बातमी ऐकली असेल, अतिशय धक्कादायक. नवनाथ, सुरुवातीला तुमच्याकडे येतो. अतिशय धक्कादायक असा सगळा प्रकार समोर आला. आतापर्यंत मेळघाट किंवा आदिवासी भागात, डोंगराळ भागात दिसत असलेलं कुपोषण आता मुंबईत सुद्धा दिसू लागलेलं आहे. काय कारण आहेत याची?
विनोदजी, कुपोषणाचा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून आणि खास करून मेळघाटामध्ये जो होता तो आता मुंबईच्या वेशीपर्यंत आला. ही जो अहवाल आलाय, मला वाटतं राज्य सरकार हे लहान मुलांच्या विकासासाठी आणि अंगणवाडीच्या माध्यमातून वेगवेगळे पोषण आहार योजना देखील राज्य सरकारने राबवलेल्या आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या उपाययोजना सातत्यानं केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडनं केल्या जातात. आता राहुल गांधी यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर जो आरोप केलाय तो अतिशय तथ्यहीन आरोप आहे, कारण लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडा पाषाण अशा पद्धतीची अवस्था राहुल गांधींची आहे. मी तुम्हाला थोडीशी आकडेवारी सांगतो. जेव्हा महारा देशामध्ये युपीएचं सरकार होतं त्या काळामध्ये पंधरा वर्षात जवळपास पंचावन्न हजार नऊशे आत्महत्या झाल्या होत्या. त्यापैकी पहिल्या टर्ममध्ये सोळा हजार आत्महत्या झाल्या होत्या, दुसऱ्या टर्ममध्ये वीस हजार आत्महत्या झाल्या होत्या आणि तिसऱ्या टर्ममध्ये एकोणवीस हजार आत्महत्या झाल्या होत्या. म्हणजे पंधरा वर्षात जवळपास पंचावन्न हजार आत्महत्या ह्या महाराष्ट्रामध्ये झाल्या होत्या आणि त्यावेळेला देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये देखील काँग्रेसचं सरकार होतं. आता गेल्या काही दिवसांमध्ये जे आत्महत्येचा आकडा समोर आलेला आहे तो अतिशय चिंताजनक आहे. आम्ही जेव्हापासनं पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं सरकार आलंय तेव्हापासनं सातत्यानं शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेतोय. आपण बघतो की पंतप्रधानांच्या माध्यमातून पीएम किसान सन्मान योजना, ज्याच्या माध्यमातून सहा हजार रुपये महिन्याला आणि राज्य सरकारनं देखील सहा हजार असे बारा हजार रुपये आपण महिन्याला देतो. एवढंच नाही तर तुम्हाला आठवत असेल की दो दोन हजार चौदा पूर्वी महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं लोड शेडिंग होती, शेतकऱ्यांना वीज देखील मिळायची नाही. परंतु जेव्हा भाजपचं सरकार आलं तेव्हा शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचं कार्य देखील आपण केलंय आणि शेतकऱ्यांचा मध्ये प्रगती झाली पाहिजे, शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे यासाठी वेगवेगळे उपक्रम म्हणजे जलयुक्त शिवारच्या माध्यमातून त्यांना पा- पाणी देणं असेल किंवा किसान सन्मान योजना साधून किंवा थेट डीबीटीच्या माध्यमातून लोकांना मदत करणं असेल, अशा वेगवेगळ्या उपाययोजना आम्ही निश्चितपणे करतोय. शेतकऱ्यांना दाम दुप्पट दुप्पट मिळावं यासाठी देखील सातत्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात प्रयत्न सुरू आहेत. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील शेतकऱ्यांसाठी विविध योजनांची घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आपण वीज बिल मोफत केलेलं आहे, एक रुपयामध्ये पिका पीक विमा देखील देतोय. अशा पद्धतीचे विविध उपाययोजना केल्या जातात.
पण पण नवनाथ, कालच एक बातमी आली होती, तुम्ही सुद्धा ती बघितली असेल, मी तुमच्या त्या बातमीकडे लक्ष वेधू इच्छितो.
त्यामुळे आपण कंपॅरेटिव्ह काँग्रेस सरकारच्या काळात
काल आपण पाहिलं असेल की लातूरमधला एक शेतकरी होता अंबादास पवार नावाचा, त्यांनी स्वतः अवताला बैल नसल्यामुळे स्वतः तो औत ओढत होता आणि या सगळ्या चित्र पाहिल्यानंतर आणि त्याची प्रतिक्रिया घेतल्यानंतर त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलं होतं की कोणत्याही शासकीय योजना आमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. तुम्ही आता म्हणताय, तुम्ही आता अक्षरशः जंत्री वाचून दाखवली राज्य सरकार आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी करत असलेल्या योजनांची, पण जर त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नसतील तर त्याला सरकार जबाबदार नाही आहे का?
निश्चितपणे शेतकऱ्यांपर्यंत या योजना पोहोचल्या पाहिजे यासाठी तिथला अधिकारी वर्ग, तिथली यंत्रणा ही सातत्यानं कार्यरत असते आणि एखादा शेतकरी त्याच्यावरून राहिला असेल तर निश्चितपणे त्या शेतकऱ्यांची दखल घेतली जाईल आणि राज्य सरकारकडनं तातडीनं त्या शेतकऱ्यांना आपल्याला काय मदत करता येईल. मुळामध्ये हा शेतकऱ्यांचा प्रश्न फार गंभीर आहे, तो आजचा निर्माण नाही, आज निर्माण झालेला नाही, तो वर्षानुवर्ष हा प्रलंबित आहे शेतकऱ्यांचा प्रश्न.
नाही ना, पण नवनाथ नवनाथ तुम्ही मगाशी पण हा उल्लेख केला, हा आजचा प्रश्न नाही, हा आधीचाच प्रश्न आहे.
आणि शेतकऱ्यांचं शेत
म्हणजे हा प्रकार असा झाला की मेरी कमीज से, म्हणजे एक जाहिरात होती की मेरी कमीज से उसकी कमीज सफेद कशी कैसी, म्हणजे एकीकडे तुम्ही असं म्हणताय की आम्ही इतकं काय काय केलेलं आहे, पण या आधीच्या काळात सुद्धा हे होत होतं.
नाही नाही विनोदजी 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 आम्ही कंपॅरिझन नाही, विनोदजी आम्ही कंपॅरिझन
म्हणजे हे हे उत्तर खूप असंवेदनशील आहे नवनाथ.
विनोदजी सुधारणा आम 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 नाही नाही असंवे आम्ही सुधारणा करतोय. हा प्रश्न अतिशय गंभीर आहे आणि याबद्दल सरकार जागरूक आहे. आमचे प्रयत्न सुरू आहेत. एकाच दिवशी हा प्रश्न सॉल्व्ह होणार नाही, त्यासाठी अनेक वर्ष लागणार आहेत आणि आम्ही टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या सोबत आहोत आणि शेतकऱ्यांचं हित झालं पाहिजे, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुधारणा झाली पाहिजे आणि शेतकरी हा सक्षम बनला पाहिजे, तो स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, यासाठीचा प्रयत्न तुम्ही कंपॅरिझन करावंच लागेल की ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या काळामध्ये शेतकऱ्यांची अवस्था काय होती तुम्हाला पण माहिती आहे. आपल्याकडे चोवीस चोवीस तास लोड शेडिंग असायचं, गावामध्ये फक्त दोन तास वीज असायची. या सुधारणा आम्ही केल्या हे तरी तुम्हाला मान्य करावं लागेल. गेल्या साठ सत्तर वर्षाचा हा प्रश्न आहे, त्याच्याकडे तुम्ही डुलकूनही पाहत नव्हता.
नाही, पण फारसा म्हणजे आकडेवारी जर पाहिली नवनाथ, आकडेवारी जर पाहिली तर फारसा फरक दिसत नाही. मी तुम्हाला आकडेवारीकडे लक्ष वेधतो शेतकरी आत्महत्यांच्या. दोन हजार तेवीस मध्ये शेतकऱ्यांच्या दोन हजार आठशे एकावन्न आत्महत्या झाल्यात आणि दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार सहाशे पासष्ट आत्महत्या झाल्यात.
नाही निश्चित नाही नाही हे तीन महिन्याची आकडेवारी आहे. गेल्या काही
मी या चर्चेमध्ये काँग्रेसच्या प्रवक्त्यांकडे जातो, मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येतो. हनुमंत पवार, तुम्ही हा सगळा मुद्दा ऐकलेला आहे. नवनाथ बन यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या काळात सुद्धा साधारण पंचावन्न हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या युपीएच्या दोन टर्म्समध्ये झालेल्या आहेत. हा सगळा प्रकार पाहिला तर तुम्ही त्यांच्यावर आरोप करतात, ते तुमच्यावर आरोप करतायत, पण शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांची स्थिती काही बदलत नाही आहे.
अकरा वर्ष केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेब सत्तेमध्ये आहेत आणि आता राज्यामध्ये अगोदर महायुतीचं सरकार, आता तीन पक्षांचं सरकार.
हम्म
साधा मुद्दा आहे की अठ्ठ्याहत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी मनमोहन सिंग साहेबांनी शेतकरी आत्महत्या होत आहेत आणि त्या थांबवायच्या म्हणून केलेली होती. हे सोयीस्करपणे आमचे मित्र नवनाथ बन विसरत आहेत. तर अभिमानानं सांगतो की काँग्रेस पक्षाचं सरकार असताना अठ्ठ्याहत्तर हजार कोटी रुपये शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरचे आम्ही काढले. ते ते उपकार म्हणून नव्हे तर शेतकऱ्याला जगवायसाठी ते करणं भाग होतं, ते केलं. आता अकरा वर्षामध्ये मोदी साहेब म्हणाले होते शेतकऱ्यांचं दु-, उत्पन्न दोन हजार बावीस मध्ये दुप्पट करू. तुम्ही जे आता अंबादास पवार या शेतकऱ्यांचं, आमच्या अहमदनगर मधल्या शेतकऱ्यांचं सांगितलं, त्यांनी स्पष्ट सांगितलं, कुठल्याही प्रतिक्रियेची, चर्चेची, एक्सपर्टची गरज नाही. त्यांनी सांगितलं मागच्या नऊ वर्षामध्ये माझ्या शेतातल्या सोयाबीनला भाव भेटत नाही, मला सरकारी योजना भेटत नाही, चाळीस हजार रुपये माझं कर्ज आहे ते कुठल्याही सरकारनं फेडलेलं नाही. शेतकरी ज्यावेळेस स्वतः पुढे येऊन सांगतायत, काय सांगितलं शेतकऱ्यांनी, देशभरातले शेतकरी हमी भाव मागतायत, मोदी साहेब देतो म्हणाले होते, सुप्रीम कोर्टामध्ये खोटं लिहून दिलं, संसदेमध्ये यांनी खोटं सांगितलं आम्ही हमी भाव दिला म्हणून. दिला हमी भाव? आज तुम्ही सिद्ध करू शकता हमी भाव दिला का नाही म्हणून. साधा मुद्दा आहे की महाराष्ट्रामध्ये तीन महिन्यात, लक्षात घ्या, जानेवारी ते मार्च मधले आकडे, आणि हे नवनाथ बन साहेब आमचे खोटे आहेत असं म्हणाले, असं नाही, मंत्र्यांनी तुमच्या आत्ता अधिवेशनामध्ये दिलेले आकडे आहेत, तीन महिन्यातले आकडे आहेत. साधा मुद्दा आहे, हमी भाव नाही. तुम्ही ज्या शेतमालाच्या उत्पादन करण्यासाठी बियाणे लागतात, खतं लागतात, पाणी लागतं, याच्यावर सुद्धा जीएसटी बसवलेला आहे. सिंचन योजनेमधून पाणी उपसण्यासाठी सुद्धा ह्यांना आम्हाला टॅक्स द्यावा लागतो. इथपासून ते युरिया डीएपी चे आज भाव काय आहेत बघा. आणि साधा मुद्दा आहे, साधा मुद्दा आहे की मी एक रुपयामध्ये पीक विमा सांगितला. मी इथं अतिशय जबाबदारीने सांगतो की महाराष्ट्राचे एक जबाबदार आमदार म्हणून सुरेश धस साहेबांनी त्यांच्याच सरकारच्या काळामध्ये त्यांच्याच सोबतच्या पक्षाच्या मंत्र्यांनी भ्रष्टाचार केला असा आरोप केलाय.
हम्म
काल इथं अकोलामधले सावरकर नावाचे आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, त्यांनी सांगितलं की शासकीय धान खरेदी, सोयाबीन खरेदीमध्ये भ्रष्टाचार होतो. आणि यांचेच एक आमदार आहेत बबन लोणीकर, त्यांनी सांगितलं की अतिवृष्टीमधलं नुकसान नुकसान भरपाई जी शेतकऱ्याला मिळते ते पैसे सरकारी अधिकाऱ्यांनी खाल्लेले आहेत. जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी चाळीस कोटी रुपये सरकारी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांचे खाल्ले असं सांगितलं. तुम्ही अतिवृष्टीचं अनुदान खाताय, तुम्ही सरकारी योजना खरे-, सरकारी खरेदीमधलं अनुदान खाताय, तुम्ही आम्हाला मिळणाऱ्या पीक विम्यामध्ये भ्रष्टाचार करताय आणि हे सगळं भारतीय जनता पक्षाची मंडळी सांगतायत. नवनाथजी, मी नम्रपणे इथं सांगतो की त्यांचं ऐका, आमचं नका ऐकू. तुम्ही आमच्या जमिनी हडप करताय, गोळ्या घालताय, तुम्ही संसदेमध्ये सांगताय वेगळं, तीन कृषी बिलं मागे घेतली म्हणताय, पण तुम्ही तीन कृषी बिलं अजून मागे घेत नाहीत. तुम्ही दिल्लीमध्ये येण्यापासून आमच्या शेतकरी भावाला रोखताय, बापाला रोखताय, गोळ्या घालताय, त्यांना नक्षलवादी म्हणताय, दहशतवादी म्हणताय. साधा मुद्दा आहे की आमच्या शेतकऱ्याच्या आत्महत्या कमी होण्यावरचा रामबाण इलाज आहे हमी भाव, त्याच्यावर तुम्ही बोला.
पीक विमा योजना आम्हाला जी आहे ती कंपन्याच्या भल्यासाठी न करता शेतकऱ्यांच्या भल्यासाठी राबवा आणि शासकीय धान खरेदीमध्ये भ्रष्टाचार होऊ देऊ नका. न खाऊंगा ना खाने दूंगा असं मोदी साहेब म्हणाले होते, पण अधिकाऱ्यांनी चाळीस चाळीस कोटी खाल्ला असं तुमचेच मंत्री म्हणतायत, तुमचेच आमदार म्हणतायत की पीक विम्यामध्ये घोटाळा होतो. तर प्रशासनावर मंत्र्यांचे कुठलंही वचक नाही, मंत्र्यांवर सरकारचा सरकारचा कुठलाही वचक नाही.
अंकुश नाहीये का असा मुद्दा आहे. आणि कालच्या कालच्या हनुमंत पवारजी, कालच्या एका चर्चेकडे मी तुमचं दोघांचंही लक्ष वेधू इच्छितो. स्वतः सुधीर मुनगंटीवार यांनी काल सभागृहात एक मुद्दा मांडलेला आहे की ॲग्रिकल्चर ऑफेन्सेस विंग सुद्धा आता तयार झाली पाहिजे, कारण शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक होते. जो हनुमंत पवार मुद्दा मांडतायत तोच मुद्दा थोडासा पुढे नेतोय. स्वतः मुनगंटीवार असं म्हणतायत, त्याचबरोबर ते असं म्हणतायत की कृषी न्यायालय वेगळ्या पद्धतीनं निर्माण केली गेली पाहिजेत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न त्यात मार्गी लावले पाहिजेत. म्हणजे प्रश्न आहे या, हे तुम्ही हे तुम्हाला मान्य नाहीये का नवनाथ?
विनोदजी, प्रश्न आहे आणि प्रश्न गंभीर आहे. शेतकऱ्यांची समस्या खूप गंभीर आहे. अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांची अवस्था अतिशय वाईट आहे, परंतु ती अवस्था सुधारण्यासाठी सगळ्यात जास्त प्रयत्न जर का कोणी केला असेल तर ते भारतीय जनता पार्टीने अतिशय प्रामाणिकपणे केलेले आहेत. शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबाव्यात, त्या सर्वात कमी व्हाव्यात, किंबहुना त्या होऊच नयेत यासाठी देखील पावलं टाकण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अनेक उपाययोजना केलेल्या आहेत. म्हणजे जलयुक्त शिवार, गावागावातल्या ठिकाणी पाणी अडवायचं आणि शेतकऱ्यांना जलयुक्त, मराठवाड्यातला दुष्काळ हटावा यासाठी नदीजोड प्रकल्प आम्ही हाती घेतले आणि येत्या चार पाच वर्षात मराठवाड्यामध्ये जे दुष्काळ आहे, मराठवाड्याचा दुष्काळ संपूर्णपणे नाहीसा होईल. मराठवाड्यामध्ये चोवीस तास बारा महिने पाणी उपलब्ध होईल. आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या कोकण आणि समुद्रात वाहून जाणारं पाणी हे मराठवाड्यामध्ये घेऊन जाण्यासाठी आम्ही अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. विदर्भातल्या शेतकऱ्यांना देखील पाणी मिळालं पाहिजे यासाठी देखील भारतीय जनता पार्टीचं आणि देवेंद्रजींचं सरकार अतिशय प्रामाणिकपणे आणि विनम्रपणे प्रयत्न करते.
पण नवनाथ, या सगळ्या तुम्ही तुम हे बघा, कुठल्याही कुठल्याही सरकारच्या प्रयत्नांबद्दल किंवा त्यांच्या हेतूबद्दल शंका नसतेच, कारण कुठलंही सरकार असं म्हणत नाही की आम्ही शेतकऱ्यांच्या विरोधात काम करतोय.
शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुधारणा निश्चितपणे झाली पाहिजे, परंतु परत परत
प्रत्येक सरकार हे शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी काम करतच असतं. मात्र तुम्ही ज्या योजना सांगताय, तुम्ही जे प्रयत्न सांगताय सरकारच्या वतीने, ते फक्त प्रसिद्धीपुरते मर्यादित राहत आहेत. ॲक्च्युअल अंमलबजावणी स्तरावर त्याची अंमलबजावणी होत नाहीये असं वाटत नाही? कारण आकडेवारी तर तसं सांगते शेतकरी आत्महत्यांची.
अंमल अंमलबजावणी सुरू आहे. नदीजोड प्र नदीजोड प्रकल्प असा आहे की हा प्रश्न साठ वर्षाचा प्रलंबित आहे, तो पाच वर्षात दहा वर्षात संपणार नाही, त्यासाठी काही काळ जावा लागेल. ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या काळामध्ये शेतीच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होतं, अहो साधी वीज मिळायची नाही शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांना काय ग्रामीण भागामध्ये आपल्याला आठ आठ दहा दहा तास लोड शेडिंग असायचं, सर्वसामान्य माणसांना वीज मिळायची नाही, अंधारात राहावं लागायचं, ही परिस्थिती आपल्याकडे होती. त्यामुळे काँग्रेसनं याबद्दल अजिबात बोलू नये. मी हनुमंत पवार यांचा आदर करून सांगतो, काँग्रेसच्या काळामध्ये शेतकऱ्यांची काय अवस्था होती हो. शेतकऱ्यांना वीज मिळायची नाही, शेतकऱ्यांना पाणी मिळायचं नाही, शेतकऱ्यांना खतं मिळायचं नाही, शेतकऱ्यांना हमीभाव मिळायचा नाही, एवढंच काय शेतकऱ्यांचं अन्न त्या आपल्या सडून जायचं अशा पद्धतीची अवस्था होती त्यांच्या बांधावर. आणि आता आम्ही सातत्यानं नाफेडच्या माध्यमातून असो, वेगवेगळ्या केंद्र सरकारच्या योजना आहेत, त्या शेतकऱ्यांचं धान्य आपण थेट खरेदी करतो. जर का बाजारभाव पडला तर त्यावेळेला लगेच सरकार हस्तक्षेप करतं आणि शेतकऱ्यांकडनं थेट शेतकऱ्यांच्या धान्याची खरेदी केली जाते. अशा पद्धतीचं अतिशय संवेदनशील सरकार शेतीच्या बाबतीत तरी आहे. शेतीचा प्रश्न हे अतिशय गांभीर्यानं आम्ही घेतो आणि आमचे शिवराज सिंग चौहानजी
नाही, पण नवनाथ, मी तुम्हाला तुम्हाला गेल्याच वर्षीचं गेल्याच वर्षीचं उदाहरण देतो. कांद्याचे भाव कांद्याचे भाव देशांतर्गत पातळीवर कोसळत होते, अशा वेळेला आपल्याकडे निर्यात बंदी होती, मग ह्याला तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणं म्हणता का?
त्यावेळे त्यावेळेला तातडीनं त्यावेळेला विनोदजी विनोदजी तुमच्या माहितीसाठी त्यावेळेला पियुष गोयल वाणिज्य मंत्री होते. तातडीनं देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांच्याकडे मागणी केली, आपण निर्यात बंदी उठवली आणि जो दोनशे रुपयाला कांदा शेतकऱ्यांना विकायला लागायचा तो आपण हजार दीड हजार रुपयापर्यंत त्याचे भाव वाढतील यासाठी प्रयत्न केलेले आहेत. जेव्हा जेव्हा अशा प्रकारची परिस्थिती येते तेव्हा भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात आपण पुढाकार घेतो. शेतकऱ्यांचं जीवनमान बदललंच पाहिजे, परंतु साठ वर्ष शेतकऱ्यांसाठी काही करायचं नाही, साठ वर्ष शेतकऱ्यांसाठी कुठल्याही योजना करायच्या नाही, फसव्या कर योजना करायच्या.
पण त्यात त्यात तुम्हाला अजून एक त्यात अजून एक तुम्हाला मुद्दा मी सांगतो त्यात तुम्हाला अजून एक मुद्दा सांगतो. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं केंद्रामध्ये आपला जोर काहीसा कमी पडतोय असं वाटतंय का?
राहुल गांधींनी
कारण ज्या वेळेला निर्यात बंदी उठवली होती ती फार उशिरा उठवली होती आणि त्या अगोदर काही काळ ती निर्यात बंदी गुजरातमध्ये उठली होती.
नाही, अजी अजी अजिबात नाही, अजिबात नाही.
म्हणजे गुजरातच्या शेतकऱ्यांसाठी, कांदा उत्पादकांसाठी एक न्याय आणि महाराष्ट्राच्या दुसरा न्याय, असं काही आहे का?
विनोद
केंद्राकडे आपल्या शब्दाला किंमत नाही आहे का?
विनोदजी अजी विनोदजी अजिबात नाही. केंद्र सरकार भारतीय जनता पार्टीचंच आहे आणि मोदीजी, पंतप्रधान मोदीजी देवेंद्रजींच्या पाठीशी अतिशय भक्कमपणे उभा आहेत. त्यामुळे तुम्ही असं अजिबात म्हणू नका. जेव्हा जेव्हा प्रश्न निर्माण होतात तेव्हा केंद्र सरकार देखील आपल्या राज्य सरकारला मदत करते. कांद्याच्या बाबतीत देखील आपण आठ दिवसामध्ये ती निर्यात बंदी उठवली होती, ते तुम्हाला देखील आठवत असेल. सर्वसामान्य शेतकऱ्यांचं हित बघणारं भारतीय जनता पार्टी सरकार आहे. काँग्रेसनी सातत्यानं शेतकऱ्यांची फसवी कर्जमाफी केली. जे अकरा हजार कोटीची जी कर्जमाफी सांगितली जातात ते काही धनधान्य लोकांसाठी केली होती.
हम्म
थेट त्यावेळेचे पंतप्रधान देखील म्हणायचे की मी दिल्लीतनं एक रुपया पाठवतो पण महाराष्ट्रामध्ये फक्त किंवा गावामध्ये पंधरा पैसे मिळतात. आता तशी अवस्था नाही आहे. आपण थेट डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, अकाउंटमध्ये मदत होईल असं बघतो.
ठीक आहे, आपण तुमचा तुमचा जो आरोप आहे तो आरोप आपण थेट हनुमंत पवार यांच्याकडनं आपण त्याच्याबद्दल जाणून घेऊयात की हनुमंत पवारजी, नवनाथ बन यांचा जो मुद्दा आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी जी केली होती काँग्रेसच्या काळात ती फसवी होती, ती कालपर्यंत पोहोचलीच नाही आणि आता जे शेतकऱ्यांसाठी प्रयत्न भाजप सरकार करते ते मात्र व्यवस्थित पोहोचतायत असं त्यांचं म्हणणं आहे.
याशिवाय
विनोदजी, काहीतरी लिमिट असलं पाहिजे खोटं बोलायला. मी एनडीटीव्हीच्या माध्यमातून नवनाथजींना मी खुलं आवाहन देतो की तुम्ही तुमच्या गावाचं नाव सांगा, त्या गावामध्ये अठ्ठ्याहत्तर हजार कोटी रुपयाची युए युपीए सरकारच्या कर्जमाफीतली तुमच्या गावातल्या शेतकऱ्यांना किती कर्जमाफी भेटली हे मी आकडेवारी सगट सांगतो. शेतकऱ्यांचे डीसीसी बँकामधून, सहकारी बँकामधून अठ्ठ्याहत्तर हजार कोटी रुपये युपीए सरकारनं माफ केले. ते त्यावेळेसची लोक आज तुमच्यासोबत सत्तेत बसलेले आहेत. अशोक चव्हाण साहेबाला विचारा, अजितदादा पवार साहेबाला विचारा, देवेंद्रजी फडणवीसांना आकडे एकदा विचारून बसा. नवनाथजी, आरोप करायचे बाजू लावायची म्हणजे खोटं बोलायचं असं होत नाही.
मग ते असतं,
त्यामुळे अठ्याहत्तर हजार कोटी रुपयाच्या कर्जमाफीमध्ये आम्ही शेतकऱ्यांचे कर्जमाफी किती दिली याचे तुम्हाला पाहिजे तेवढे पुरावे आणि आकडे आम्ही देऊ शकतो. शेतकऱ्यांच्या नावावर धनदांडग्यांची जी तुम्ही आज लूट करताय आणि धन कर्ज कर्जमाफी तुम्ही कोणाची करताय?
पण त्याच्या
उद्योगपतींची कर्जमाफी करताय. अदानी समूहाचे, अंबानी समूहाचे तुम्ही किती कोटी कर्ज माफ केले आकडे तुम्ही टाकाय युट्यूबवर आणि विचारा किती होत आहेत ते. त्यामुळं महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारनं मागच्या आठ वर्षामध्ये शेतकऱ्यांना फक्त फक्त खोटी आश्वासनं दिलेली आहेत. साधा मुद्दा होता आमचा, तुम्ही आम्हाला कर्जमाफी द्यायचं आश्वासन दिलं होतं. माझ्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अमित शहा साहेब आले होते, देवेंद्रजी फडणवीस साहेब बाजूला बसलेले होते, आमचे तुळजापूरचे भारतीय जनता पक्षाचे आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब बसलेले होते. अमित शहा साहेबांनी सरकार आल्यानंतर कर्जमाफी करू असं सांगितलं होतं आणि आज एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील की देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, तिघच्या तिघ कर्जमाफी करायला नाही म्हणत आहेत. हा खोटारडेपणा समोर आहे ना, समाजा माध्यमांच्या समोर आहे.
हनुमंत पवारजी, तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे, माझा वेळ संपत चाललेला आहे. मी फक्त शेवटच्या एका मुद्द्यासाठी नवनाथ बन यांच्याकडे जातो. आता ज्यांनी तुम्ही जे आरोप केलेले आहेत त्याबद्दल त्यांचं उत्तर घेणं अपेक्षित आहे. नवनाथ, या हे सगळे आरोप तुम्ही ऐकलेले आहेत, माझा वेळ संपतोय, अगदी थोडा वेळ आहे, थोडक्यात तुमची बाजू मांडा.
विनोदजी त्यांनी किती खोटा दावा केला बघा. आम्ही कर्जमाफी केली आणि त्या वर्षामध्ये कर्जमाफीच्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये वीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या, ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये. हे वास्तव आहे. आम्ही खोटारडे नाही, आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं सांगितलं आणि टप्प्याटप्प्याने योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल.
कसे किती शेतकरी मरायची वाट बघताय, किती शेतकरी मरायची वाट बघताय?
शेतकऱ्यांच्या आयुष्यात सुधारणा झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे, तो पायावर उभा राहिला पाहिजे.
योग्य वेळ म्हणजे काय नवनाथजी? नवनाथजी योग्य वेळ म्हणजे काय? किती शेतकरी मरायची वाट बघताय तुम्ही?
शेतकऱ्यांना चोवीस तास पाणी, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज.
तीन महिन्यामध्ये आठशे शेतकरी मेल्यानंतर योग्य वेळ, तीन महिन्यात
हनुमानजी, मी तुमच्या चर्चेमध्ये बोललो नव्हतो, तुम्ही जेव्हा आरोप केले
हनुमंत
आठशे शेतकरी मेले,
होते
हनुमंत पवारजी, त्यांना
योग्य वेळ.
तेव्हा मी बोललो नव्हतो.
त्यांचा मुद्दा मांडू द्या, माझा
नवनाथजी योग्य वेळ
कृपया विनोदजी,
वेळ संपत चाललेला आहे.
अशी असते.
पण दोघांचाही मुद्दे लक्षात येत आहेत.
विनोदजी,
दोघांचाही दावा असा आहे की आमच्या सरकारने शेतकऱ्यांसाठी खूप जास्त काम केलेलं आहे, पण दोन्हीकडे परिस्थिती फारशी बदललेली नाही आहे.
विनोदजी, विनोदजी, विनोदजी,
नवनाथ, एकदम शेवटचा मुद्दा आणि थोडक्यात.
शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल झाले पाहिजे, त्यांना चोवीस तास वीज, जलयुक्त शिवारच्या माध्यमातून पाणी हे देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करतोय आणि महाराष्ट्राचा शेतकरी हा या प्रामाणिक प्रयत्नाला साथ देतोय. ज्या काही आत्महत्या होत असतील त्या थांबण्यासाठी राज्य सरकार तातडीनं पावलं उचलेल आणि यांच्यासारखा काँग्रेस सरकार ढोंगीपणा भारतीय जनता पार्टी करणार नाही.
असा तुमचा दावा, राज्य सरकार पावलं उचलतंय आणि आपण असं म्हणतो की राज्य सरकार करत असलेल्या प्रयत्नांची पावती जनतेकडून निवडणुकांच्या माध्यमातून मिळत असते. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येत आहेत, त्यात नेमकं या सरकारने काही शेतकऱ्यांसाठी केलंय का त्याची पावती मिळेल अशी अपेक्षा करूया. दोघांचेही धन्यवाद, तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात. प्रत्येक सरकार आपलंच सरकार शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी काम करतंय असा दावा करत असतं, मात्र दोन्ही सरकार, दोन्ही काळातली जर सरकार पाहिली तर फारशी परिस्थिती शेतकऱ्याची बदललेली नाही आहे आणि याचा विचार सरकारने करणं गरजेचं आहे.